हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट पद्धतीने गोट कसा घालायचा. तर मी इथे बॅक साईडचा गळा आणि फ्रंट साईडचा गळा व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे आणि फ्रंट साईडचं योकपट्टी बटनपट्टी व्यवस्थित पाहून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आता आपण इथे गोट घालणार आहोत. तर गोटसाठी गोटपट्टी किती काढायची, आता मी इथे हे ब्लाऊजचं कापड वेगळं आहे आणि हे कापड वेगळं आहे. तर हे आहे त्याच ब्लाऊजच्या साडीवरचं कापड. तर मी साडीच्या कापडापासून गोट बनवणार आहे, त्यासाठी साईडचं बॅक साईडचं मी कापड थोडंसं घेतलेलं आहे. आणि आता इथे मी घेणार आहे रुंदी किती घ्यायची पट्टीची, तर मी ते सव्वा इंच रुंद घेणार आहे आणि लांबी आपला जेवढा गळा आहे तेवढी लांब पट्टी तुम्ही घेऊ शकता. आता मी इथं साडीच्या बॅक साईडचा पार्ट काढलेला आहे, त्यामुळे मी साईडची एक पट्टी पूर्ण घेणार आहे आणि आता ही पट्टी मी सव्वा इंच रुंद अशा पद्धतीने हे कटिंग करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणता की साय साडीची बॅक साईडची पट्टी काढली ती तर ती पूर्ण पूर्ण सरळ असेल, तर हो, ही पट्टी पूर्ण सरळ असणार आहे. पण आपण ज्यावेळेस ब्लाऊजला गोट घालतो तर बऱ्याच वेळा तिरक्या पट्ट्या काढतो आणि मग त्या जोडून गोट घालतो, तेही चालतं. आणि अशा पद्धतीने आता ही साडीचं कापडच अशा सुळसुळीत पद्धतीनं आहे की ह्याचा गोट बिलकुल उलटा पडणार नाही. आणि सरळ साईडने जरी आपण ब्लाऊजच्या जरी सरळ पट्ट्या काढल्या आणि गोट घातला तरीही उलटा पडत नाही. तुम्ही मी जसा गोट घालते अशा पद्धतीने एकदा गोट घालून बघा, सरळच पट्ट्या काढा आणि गोट घालून बघा, शंभर टक्के खात्री देते की तुमचा गोट बिलकुल उलटा पडणार नाही. आता मी इथे दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्या व्यवस्थित एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत. पाहू शकता आता इथे पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल की गोट कशा पद्धतीने घालायचा आहे. आता ही जी मी पट्टी घेतलेली आहे, आता आपण जिथे जॉईंट दिलेला आहे तो जॉईंट पाहून घ्यायचा. जॉईंट आतल्या बाजूने येईल अशा पद्धतीने ही पट्टी व्यवस्थित पकडायची आहे. आणि आता ह्या फ्रंट साईडला आहे ना ही पट्टी, तर पुढच्या बाजूने अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट जर काट व्यवस्थित असेल तर तो व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे आणि मग जॉईंट गोट घालायला सुरुवात करायची. पण शक्यतो ओपन जर काट असेल तर पुढच्या बाजूने अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग गोट घालून घ्यायचा आहे. आता इथे मी हे जे ब्लाऊजचं कापड आहे त्याच्या वरच्या बाजूने गोटपट्टी ठेवलेली आहे आणि बरोबर सेंटरला फोल्ड करून घेतलेली आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो की एका साईडने अगोदर अर्धा इंच किंवा क्वार्टर इंच पट्टी फोल्ड करून घेतो आणि दुसऱ्या बाजूने पट्टी ब्लाऊजवर ठेवून मग जोडून घेतो. पण मी इथे तसं न करता डायरेक्ट सेंटरला पट्टी फोल्ड करायची आणि दोन्ही किनार पट्टीचे जे दोन्ही किनार आहेत ते बरोबर एकमेकींवर व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत आणि मग ते दोन्ही किनार ब्लाऊजच्या किनारावरती जे गळ्याचा किनारी आहे त्यावरती व्यवस्थित सेट करायच्यात आणि मग एक क्वार्टर इंच मार्जिन सोडून ही पट्टी पूर्ण जोडून घ्यायची आहे. ही पट्टी मी कशी जोडत आहे तुम्ही ते व्यवस्थित पाहून घ्या. पट्टी जोडताना जे पट्टीचे दोन्ही टोक आहेत ते एकदम व्यवस्थित एकावरती एक आले पाहिजेत आणि हे टोकही ब्लाऊजचा जो गळ्याचा काट आहे, जो गळा आहे, आकार आहे, त्या आकाराच्या वरती व्यवस्थित ठेवायचे आणि त्याच्या बाजूने क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून मग ही पट्टी पूर्ण जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी जोडताना किंवा पट्टीला व्यवस्थित गळ्याला अटॅच करताना ती ओढायची नाही किंवा तिला पट्टीलाही खेचायचं नाही आणि ब्लाऊजलाही खेचायचं नाही. व्यवस्थित नॉर्मल न खेचता पट्टीही खेचायची आणि ब्लाऊजही न खेचता पूर्ण पट्टी व्यवस्थित ब्लाऊजचा जो गळ्याचा आकार आहे बॅक साईड आणि फ्रंट साईड ह्या दोन्ही ह्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आता इकडच्या बाजूने शेवटच्या टोकापर्यंत आल्यानंतर अर्धा इंच मार्जिनचं कापड एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि मग बाकीचं जे काही कापड उरलेलं आहे पट्टीचं ते कट करून घ्यायचं आहे. मग हे जे अर्धा इंच ठेवलेलं कापड ते फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे व्यवस्थित पहा तुम्ही गोट कशा पद्धतीने घालायचा तो. तर आता हे जे कापड आहे आतलं ब्लाऊजचं ते वरच्या बाजूने घ्यायचं आहे आणि वरचं जे फोल्डिंगचं कापड आहे ते अशा पद्धतीने खाली व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग त्यावरती टीप मारायची आहे. आता हे टीप मारताना इथे पाहू शकता इझिली कापड फोल्ड होत आहे आणि गोटही किती सुंदर येतो. अशाच पद्धतीने खालचा जो नखा आहे नख नखाने खालचा भाग आतमध्ये लोटायचा आहे आणि वरचं कापड पूर्ण त्या खालच्या कापडला लपेटून घ्यायचं आहे, जे शिलाईचं कापड आहे त्याला, आणि मग हळूवार पद्धतीने न खेचता हाही गोट व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित गोट घातला सावकाश, न ओढता न खेचता आणि सरळ पट्टी काढलेला तरीसुद्धा ब्लाऊजचं गोट उलटं पडणार नाही किंवा गोटची फिनिशिंगही बिघडणार नाही याची शंभर टक्के खात्री देते. या पद्धतीने तुम्ही एकदा गोट अवश्य घालून पहा आणि जर आवडलाच तर तुम्हाला लाईक करून शेअर करा आणि जर तुम्हाला हा गोट आवडला तर तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा किंवा तुम्हाला जर तिरक्या पट्ट्या काढून गोट घालण्याची पद्धत बघायची असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीने मी तुम्हाला तिरकस पट्ट्या काढूनही गोट कसा घालायचा याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करील. तर मी आता पूर्ण गोटला अशा पद्धतीने शेवटपर्यंत शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण आतल्या बाजूने पाहू शकता गोटची फिनिशिंग आणि वरच्या बाजूनेही पाहू शकता गोटची फिनिशिंग किती व्यवस्थित आलेली आहे ते. आणि गळ्याचा आकारही बघा किती सुंदर असा पुढच्या बाजूने निमुळता आणि बॅक साईडने आपण डीप गळा घेतलेला आहे.
आणि आतली फिनिशिंग एकदा तुम्ही पहा, वाटत पण नाही की आपण ही सरळ पट्टी काढलेली आहे आणि सरळ पट्टीने ह्या ब्लाऊजचा गोट घातलेला आहे. किंवा बाहेरच्या साईडने तुम्ही पाहू शकता गोटची फिनिशिंग आणि गोटचा आकारही किती सुंदर आलेला आहे. आणि विशेष म्हणजे या ब्लाऊजवरती आपण साडीचं मिसमॅच कापडची.